नमस्कार मित्र हो, चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मागेल त्याला शेततळे या योजनेसंदर्भात विरोधी पक्षांनी कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांना काही प्रश्न विचारलेले होते. त्या प्रश्नाला उत्तर देताना त्या संदर्भात कृषी मंत्र्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे या हिवाळी अधिवेशनामध्ये, या संदर्भात आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्र व्हिडिओ स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्र पाहूयात मागेल त्याला शेततळे योजनेसंदर्भात कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये काय नेमकी माहिती दिलेली आहे. मित्रो, मागेल त्याला शेततळे योजना अधिक व्यापक करणार मंत्री श्री धनंजय मुंडे. मागेल त्याला शेततळे ही कृषी विभागाची महत्त्वाकांक्षी योजना असून अवर्षणग्रस्त भागातील शेतकऱ्यांना याचा अधिक लाभ मिळावा या दृष्टीने विदर्भ, मराठवाड्यासह कोकणात देखील या योजनेला अधिक व्यापक स्वरूप देण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात बोलताना माहिती दिलेली आहे. मित्रो, मागेल त्याला शेततळे योजनेतील प्रलंबित व रद्द झालेल्या अर्जाबाबत लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता. त्या प्रश्नाला उत्तर देताना कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी मित्रो ही माहिती दिलेली आहे की शेततळे मंजूर करण्याची कार्यवाही जरी कृषी विभाग करत असला तरी ती राबवण्याची जबाबदारी रोजगार हमी विभाग पार पडतो. त्यामुळे दोन्ही विभागांचा समन्वय साधून प्रत्येक पात्र लाभार्थ्याला लाभ देण्यासाठी दोन्ही विभागांच्या समन्वयातून अधिक व्यापक स्वरूप दिले जाईल, असेही धनंजय मुंडे यांनी या प्रसंगी सांगितले आहे. मित्रो, कोकण क्षेत्रात जमीन व भौगोलिक परिस्थिती थोड्या थोड्या अंतरावर बदलते, त्यामुळे शेततळ्यांना मिळणारा दर व त्यातील दर फरक दूर करण्यासाठी दोन्ही विभाग मिळून मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन समावेशक निर्णय कालबद्ध पद्धतीने घेतला जाईल, असेही धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी सदस्य बाळासाहेब थोरात, बबनराव लोणीकर, प्रकाश सोळंके, नाना पटोले, ॲडव्होकेट आशिष शेलार आदींनी या प्रश्नाबाबत चर्चेत सहभाग घेतला होता. तर मित्रो, अशा प्रकारे मागेल त्याला शेततळे या योजनेचा विदर्भ, मराठवाड्यासह कोकणामध्ये देखील आता व्यापक विस्तार या ठिकाणी वाढवला जाणार आहे आणि जास्तीत जास्त जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी प्रयत्न केले जात आहेत. तर मित्रो, आपण जर पात्र लाभार्थी असाल आणि आपण जर मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत शेततळ्यासाठी अर्ज करणार असाल तर आपल्यासाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर मित्रो, भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.